मी शीलरत्न दिगंबरराव चावरे एक सामाजिक कार्यकर्ता असून तसेच सुरेशदादा गायकवाड मित्रमंडळाचा एक सदस्य आहे. बुद्धगया येथील महाबोधी महाविहाराचे विहार हे भारतासह जगभरातील बौद्धांचे श्रद्धास्थळ आहे. या महाबोधी विहाराचे व्यवस्थापन बौद्धांच्या व बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात देण्यात यावे, यासाठी उद्या दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार नवा मोंढा या मैदानावर वरून बारा वाजता महामोर्चा निघणार आहे. या महामोर्चामध्ये मी व चावरे सर्व परिवार, माझं कुटुंब या महामोर्चामध्ये सहभाग नोंदवणार आहोत. त्याचप्रमाणे सुरेशदादा गायकवाड मित्रमंडळांचे सर्व कार्यकर्ते, दादांचे हितचिंतक सुद्धा या महामोर्चामध्ये सहभाग नोंदवणार आहेत. त्याचप्रमाणे सर्व महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक बांधव सर्वांनी या महामोर्चामध्ये सहभाग नोंदवावा. त्याचप्रमाणे या महामोर्चामध्ये बौद्ध महासभा, समता सैनिक दल, विविध संघटना, विविध राजकीय पक्षाचे सर्व बौद्ध कार्यकर्ते या महामोर्चामध्ये सहभाग नोंदवणार आहेत. तरी आपण जास्तीत जास्त संख्येने या मोर्चामध्ये सहभाग नोंदवून हा मोर्चा पूर्णपणे यशस्वीरित्या पार पार करावा ही विनंती आहे. तसेच या मोर्चामध्ये कुण्याही प्रकारचं गालबोट लागू नये ही माझी व सुरेशदादा गायकवाड मित्रमंडळाची सर्व कार्यकर्त्यांना, बौद्ध श्रद्धावान उपासकांना माझी विनंती आहे. त्याचप्रमाणे उद्या नवा मोंढा या ठिकाणी आपण बारा वाजता वेळेवर उपस्थित राहून, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून सहभाग नोंदवावा ही माझी विनंती आहे.